नमस्कार मित्रांनो, मराठी जनरल नॉलेजमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, रामनवमी हा हिंदू धर्माचा एक महत्त्वाचा सण आहे, जो देशभरात अत्यंत उत्साहात साजरा केला जातो. यंदा हा सण रविवार दिनांक सहा एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. रामनवमी ही भगवान श्रीराम जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला भगवान श्रीरामांचा जन्म अयोध्या येथे झाला होता. त्यामुळे दरवर्षी या दिवशी रामनवमीचा सण साजरा केला जातो. या दिवशी भक्त उपवास ठेवतात, रामायणाचे पठण करतात आणि भजन आणि कीर्तनातून भगवान श्रीरामांची स्तुती करतात. राव रामनवमी हा केवळ सण नसून तो सत्य, धर्म आणि प्रतिष्ठेचे सुद्धा प्रतीक आहे. भगवान श्रीराम यांनी मर्यादा पुरुषोत्तम म्हणून ओळखले जाते, कारण त्यांनी त्यांच्या जीवनात सत्य आणि धर्मांचे पालन केले. या दिवशी व्रत करून रामकथा श्रवण केल्याने नकारात्मकता संपवून मनाला शांती मिळते. रामनवमीला विशेष पूजा आणि विधी केल्याने कुटुंबात सुखसमृद्धी टिकून राहते. रामनवमीचे पर्व भगवान श्रीरामाच्या जन्मोत्सवाच्या रूपात साजरा केला जाते. वाल्मिकी रामायणानुसार भगवान श्रीरामांचा जन्म चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमीला कर्क लग्नात आणि अभिजात मुहूर्तावर झाला होता. रामनवमीला चैत्र महिन्यातील नवरात्रीचा अखेरचा दिवस असतो. रामनवमीला फक्त भारतातच नाही तर जगभरात साजरी केली जाते.